नमस्कार, मी sachin shinde. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं महाराष्ट्र लाईव्ह हे यूट्यूब चॅनल.
मावळचे आमदार सुनील अण्णा शेळके यांनी आज विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात आपल्या तालुक्यातील शेतकऱ्यांचे ज्वलंत प्रश्न ठामपणे मांडत सरकारला जाब विचारलाय. मावळ तालुक्यात मोठ्या प्रमाणात होणारा इंद्रायणी तांदळाच्या लागवडीसाठी लागणाऱ्या बियाणांचा तुटवडा गंभीर होत चालल्यानं त्यांनी तातडीच्या उपाययोजनांची मागणी केली आहे. मावळमध्ये सुमारे 12,865 हेक्टर क्षेत्रावर इंद्रायणी तांदळाची लागवड केली जाते. मात्र यावर्षी उच्च प्रतीच्या बियाणांचा तुटवडा निर्माण झाला. कृषी विद्यापीठाकडे वारंवार मागणी करूनही कोणतीही ठोस कार्यवाही होत नाही, असा आरोप करत शेळके यांनी शासनाच्या दुर्लक्षावर जोरदार टीका केली आहे. राज्याबाहेर बियाणांची विक्री करून महाराष्ट्रातील शेतकऱ्यांवर अन्याय होतोय, हे थांबायला हवं. शेतकऱ्यांना वेळेवर आणि योग्य दरात बियाणे मिळणे हे त्यांचा हक्क आहे. यासाठी सशक्त यंत्रणा उभारायला हवी, अशी ठाम भूमिका त्यांनी मांडली आहे. त्यांनी पुढे अशी मागणी केली की बियाणांच्या काळ्या बाजाराला आळा घालण्यासाठी कार्यवाही केली जावी. स्थानिक कृषी संस्था आणि सहकारी संघटनांना थेट बियाणे पुरवठा करावा, जेणेकरून शेतकऱ्यांपर्यंत वेळेत आणि विश्वासार्ह बियाणांचा पुरवठा सुनिश्चित करता येईल. शेतकऱ्यांच्या हितासाठी धोरणात्मक निर्णय घेण्याची गरज अधोरेखित करत शेतकऱ्यांचं भविष्य सुरक्षित करणं हीच खरी जबाबदारी आहे, असं मत शेळके यांनी अधिवेशनात ठासून मांडलंय. शेळके यांनी यापूर्वीही सातत्यानं शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी आवाज उठवलाय. महाराष्ट्र लाईव्हसाठी sachin shinde, Maval. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर महाराष्ट्र लाईव्ह वन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.